मन मंदिरा गजर भक्तीचा.
मी वनवासी नावाचं मी एक पुस्तक लिहिलं. माझं पुस्तक मी लिहिलेलं कर्नाटकामध्ये दहावीच्या अभ्यासक्रमाला आहे. माझं पुस्तक कर्नाटकात दहावीच्या अभ्यासक्रमाला आहे, महाराष्ट्रात नाही आहे. नऊवारीला सन्मान महाराष्ट्राने कुठे दिला हो लवकर. माझं पुस्तक कर्नाटकात दहावीच्या अभ्यासक्रमाला आहे, महाराष्ट्रात नाही आहे. याचं कारण ह्या महाराष्ट्रात मोठं व्हायचं असेल तर मरावं लागतं बाबा. मेल्यानंतर माणसं जिथं मोठी होतात त्याचं नाव महाराष्ट्र आहे बाबा. आणि आम्ही तर महाराष्ट्रात जन्माला आलो बाबा. म्हणून एक लक्षात ठेवा, जगा आणि जगू द्या, त्याशिवाय पर्याय नाही. एक लक्षात घ्या, मी जे बोलते ना आता ते मी जगले, कल्पना नाही. त्यामुळे मी जगताना मला काहीच वाटलं नाही. कारण आपण जर पाण्यात उडी टाकली तर असंख्य गॅलन पाणी अंगावर असतं, पण ओझं वाटत नाही. पण पाण्याच्या बाहेर आलं आणि काही लिटर पाणी डोक्यावर घेतलं तर ओझं वाटतं ना. त्यावेळेस मी जगले, मला ओझं वाटलं नाही. पण आता ते जगलेलं बोलताना मला ओझं वाटतं. त्यामुळे शब्दाशिवाय मजवळ काही नाही. मी जे बोलेल ते समजावून घ्या, मन लावून ऐका. जगणं माझं आहे, कुणाचं नाही, लक्षात घ्या. माझं माझं लग्न झालं तेव्हा मी नऊ वर्षाची होते. बया हो बाबा लोक, माझं लग्न झालं तेव्हा मी नऊ वर्षाची होते. माझे पती पस्तीस वर्षाचे होते. खतरनाकच मॉडेल होतं, मोठंचे मोठं, आणि आम्हाला वाचाच नव्हती. मी नांदायला गेले तेव्हा अकरा वर्षाची होते. पतीने मला हाकलून दिलं तेव्हा मी वीस वर्षाची होते. मी जगले, तुम्ही जगा. मी नऊ महिन्याची गरोदर होते. माझ्या पतीने माझ्या पोटावर लाथा मारल्या होत्या. मी बेहोश झालेले होते. त्यांना वाटलं मी मेले. मी मेले नव्हते, बेहोश होते. माणसाने मारलं असं सिद्ध होऊ नये म्हणून मला ओढत ओढत गाईच्या गोठ्यात नेऊन टाकलं. का माहित आहे? मला गाईनी तुडवान मी मारावं, माणसाने मारलं असं सिद्ध होऊ नये म्हणून. पण बाया हो, ज्या गाईच्या गोठ्यात मला टाकलं त्या गाईच्या गोठ्यातली एक गाय सगळ्या गायींना हाकलत होते. मला तिने पोटाखाली घेतलं होतं. मी गाईच्या पोटाखाली होते, बेहोशीत मला बाळ झालं होतं. आणि गाय सगळ्यांना सांगत होती तिच्या भाषेत गायींना, इकडे येऊ नका गो, लेकुरवाळी पडले, माणसाने टाकलं, आपण वाचूया ना. गाय जीवाचं रान करून गायींना हाकलत होते. हमरून हमरून मला उठवत होते. बाया हो, त्या गाईला मानवता कोणी शिकवली? म्हणून मी नुसती अनाथांची माय नाही, निराधार गाईची पण आई झाले. काही चुकलं का रे बाळा?
जब तक गाल पे गोश तब तक यार भी दोस्त, गाल पे गोश हट जाए तो यार भी तुट जाए. जोपर्यंत गायी चालते बोलते असतात तोपर्यंत लोक दूध पितात, थकल्यानंतर हळद कुंकू लावून हाकलून देतात चारा नाही म्हणून. ती गाय रस्त्यावर बसलेली मी पाहिली, मागून कुत्रे तोडत होते, ती हमरत होती, उठत नव्हती, ताकद नव्हती, पुढून कावळ्याने डोळे फोडले होते. मी तिला उचललं म्हणून माझं गोरक्षण सुरू झालं. ज्या गाईला कोणी नाही त्यांची मी आई. पण लक्षात घ्या, हे मला कोणी शिकवलं? एका गाईने. माझी डिलिव्हरी गाईच्या गोठ्यात झाली होती, बेहोशीत बाळ झालं होतं. एक गाय आकांत करून मला उठवत होती, तिच्या आकांताने मला जाग आला. मी डोळे उघडले आणि लक्षात आलं, अय्यो गाय माझ्या अंगावर उभी आहे आणि मला सगळ्या गायींना हाकलून संरक्षण देते आहे. मी कशी तरी बाहेर निघाले, तिचा गळा धरला, रडले आणि तिला वचन दिलं, माय गाय असून माय झालीस, मला वाचवलंस, मी तुला वचन देते, शेवटला रक्ताचा थेंब असेपर्यंत मी आई होईल, बदलणार नाही. माणसाला दिलेलं वचन टाळलंस तर गायला दिलेलं पाळलं. म्हणून एक हजार बेचाळीस लेकरांची माय झाले, एकशे ब्याऐंशी जावाई, छत्तीस सुना, हम जिंदाबाद. ह्या जगण्याने मला शिकवलं बाबा. म्हणून संकट येऊ द्या. मी एक अशी आई आहे महाराष्ट्राची की माझ्या जन्मलेल्या बाळाला मी वाकडं झोपवलं, नाळ तोडणं भाग होतं, नाळ सगळ्यांनी मला हाकलून दिलं होतं. बाळाला वाकडं झोपवलं, नाळाच्या खाली दगड ठेवला. मी सिंधुताई सपकाळ, मी जगले कोणाचं नाही. उजव्या हातात दगड घेतला, मनात विचार आला, सिंधुताई सपकाळ, तरी मी एक दगड मारलाच. डोळे उघडून एक दगड मारला. पटकन मन कळवळलं, मला म्हटलं, माझं काळीज चुकते सिंधुताई सपकाळ, अगं आताच जन्माला आलं ग, तू दगड मारते ग दगड. हात थरथरला, डोळे मिटून घेतले. मिटलेल्या डोळ्याने मी दगड मारत होते, पण दगड मारताना मी मोजत होते, एक दोन तीन चार पाच सहा, सोळाव्या दगडाला नाळ तुटलं. कारण नाळ चुकत होतं, आकार चुकत होता, ठोका पडत नव्हता, डोळे मिटलेले होते. ही ती सिंधुताई सपकाळ मला बदलून चालेल बाबा. मी तोडलेलं नाळ गाडून टाकलं आणि नंतर माझ्या लक्षात आलं की माझी पाठ सुजली आहे, कारण मला गाईच्या गोठ्यात टाकताना माझ्या गणागोताने मला ओढत ओढत नेलं होतं, पाठ उकसून गेली होती, पाठ सुजली होती, दगडा दगडाला रक्त लागलं होतं. ही ती सिंधुताई सपकाळ. बाळाचं नाळ दगडाने तोडलं, पतीच्या दारात येऊन बसले आठ दिवस. आशायाम परमदुःखम भगवद्गीतेत म्हटलं ना, मला वाटत होतं हे मला आज नाही तर उद्या तरी जेवायला देतील. आणि रात्र झाली की सगळे झोपायचे, दिवस निघाला की सगळे उठायचे. मला वाटायचं काल नाही दिलं आज देतील. किती आशा वाईट आहे नाही, आज देतील. आणि आशा नाही तर जगता येत नाही ना. असे आठ दिवस गेले. एक मात्र लक्षात आलं, माझ्याच वयाची एक सासूरवाशीन रात्रीला वाढलेल्या भाकरीचे तुकडे मडक्यात पाणी हळूच माझ्याकडे सरकवून द्यायचे.
संडासच्या बहाण्याने यायची डबडं घेऊन, तेच पाणी मला ठेवून जायची प्यायसाठी. बाया हो, ही ती सिंधुताई सपकाळ. नवव्या दिवशी बाळाला पदरात घेतलं असं घट्ट, ओढ्यावर गेले. माझ्या सासरचे लोक मला मागून दगड मारत होते, मी येऊ नये म्हणून. तुम्ही माझी वाट पाहता तेव्हा मला हाकलत होते की ते जमाना बदलतोय नाही. दगड मारत होते. मग एक दगड बरगडीला जोरात लागला आणि मनात विचार आला, कोणीही मारलं माझेच गणगोत आहे ना. म्हणून लक्षात घ्या, जब तक गाल पे गोस तब तक यार भी दोस्त, गाल पे गोस हट जाए तो यार भी तुट जाए. कोणी कुणाचं नसतं. मी दगड कोणी मारला म्हणून मागं वळायला गेले आणि मनात विचार आला, चुकते सिंधुताई सपकाळ, अगं तुझ्या बरगडीला दगड लागला, तू जर मागं वळली तर पोटाला बांधलेल्या बाळाला लागेल ग. आईच्या अगोदर बाळ मरू नये म्हणून चालत राहा. मी विचार बदलला, चालत चालत निघाले. लोक दगड मारत होते, मी चालत होते. सासरला फुल स्टॉप दिला, माहेरी आले. माझी आई मला जन्म दिलेली सख्खी होती, बाप देवाघरी गेला होता. बाया हो, म्हणून तुम्हाला सांगते, तुमच्याकडे जर पोरगी आली ना, काही वांध झालं आणि पोरगी आली ना, तुमच्या पोटात मावली, हाडणीत मावणार नाही का? तिला निराधार करू नका. बाई नाही तर काही नाही, लक्षात घ्या. माझ्या आईने मला सांगितलंय, तू माझ्याकडे येऊ नको, तुझ्या नवऱ्यानं सोडून दिलं. म्हटलं नाही येत, जा, एवढंसं खायला दे ना. तू लहानपणी मला दूध पाजलं ना, एवढंसं जेवायला दे ना आता. आई म्हटली नाही देत. म्हटलं का? तुला जर मी आता जेवायला दिलं ना तर तू भूक लागल्यावर माझ्याकडेच येशील ना, म्हणून देत नाही म्हटली. सख्खी आई, सावत्र नाही. मी तिला नमस्कार केला, नमस्कार आई, जाते, नको देऊ. वय वीस वर्षाचं, दहा दिवसाची बाळंतीण, सोबत कोणीही नाही, अंगावर एकच पातळ, पोटात अन्न नाही, उघड्या वादळ वाऱ्यात, उघड्या उन्हात ओली बाळंतीण रस्त्या रस्त्याने फिरत होते. पाय दुखायला लागले, कुठेतरी बसायला पाहिजे म्हणून रेल्वे उभी होती म्हणून रेल्वेत जाऊन बसले. रेल्वे सुटले. मला ठरलेलं गावच नव्हतं, उतरायचं ठिकाण नव्हतं. रेल्वे निघाली, मी निघाले, जाऊ कुठे, ठरलेलंच नव्हतं ना. नंतर लक्षात आलं भूक लागली आहे, म्हणून मी गल ठोकळांचं गाणं गात होते. भीक नव्हती मागत, पण बाळाला फडक्यावर ठेवून गाणं म्हणायची डोळे मिटून. रेल्वेत वर कोण बसू देते, खाली बसलेलं आपलं दाटून चेपून दाराजवळ गाणं म्हणायचं. ह्या दिनेची किव येऊ द्या काही भिक्षा वाढा माई. फक्त गाणं म्हणायचं बाळ पुढे घेऊन. हे ऊन किती कडक तापते बाई, अंगाची फुटते लाई, मी आजवरी वाचविले हो याला, चिंचेचा खाऊन पाला, दो दिवसाचा शिळा वाळला तुकडा, चालेल आम्हाला वाढा. तुम्हाला खरं वाटेल, तुमच्या ह्या लाईननी, या रेल्वे लाईननी सुद्धा मी भीक मागत गेले होते. मला कोण ओळखत होतं तेव्हा?
दिवसभर रेल्वेत भीक मागायची, गाणं म्हणायचं, लोकांनी उरली सुरली भाकरी द्यायची. म्हणून मी माझ्या पुस्तकात एक उल्लेख केलाय, मराठवाड्यासारखा देता नाही, माझ्यासारखा घेता नाही. स्वच्छ निर्मळ मनाचा मराठवाडा ही माझी ग्वाही आहे. तो देणारच नाही, दिला तर निर्मळ मनाने देईल, परत मागणार नाही. घे घे दोन घास खा. ह्याच मराठवाड्याने मला जगवलं बाबा, भाकर तुकडा देऊन. गाणं म्हणायचे दिवसभर. संध्याकाळी कुठेतरी उतरलं पाहिजे ना, प्रवास करून करून किती करेन. संध्याकाळी कुठल्या तरी स्टेशनवर उतरायचं, दुर्दैव असं. त्यावेळेस एवढ्या रेल्वे नव्हत्या. त्यावेळेस बाया हो एकच लाईट असायचा खिडकीवर, ते रेल्वे संपलेल्या असायच्या. मी त्या स्टेशनवर जायचे. माझी कुणाला गरज आहे का बघा, भाकरी जवळ पण एकटीने खायची हिंमत व्हायची नाही ना, ही संस्कृती. माझी कुणाला गरज आहे का म्हणून भरभर फिरायची, एका जागी बसायची, कानोसा घ्यायची. आणि रात्री अधान मधान रात्री एखादा आवाज यायचा एखाद्या कोपऱ्यातून, भयान रात्र, रातकिडे कर कर ओरडायचे. आणि एखादा थकला भागला म्हातारा जीव जोरजोरात रडायचा, अरे मी आता मरणार आहे रे, अरे मी आता मरणार आहे रे, मला एक घोट पाणी द्या रे, मी आता मरणार, मला कोणी नाही रे, मी आता मरणार आहे रे, मला एवढंसं पाणी पाजा रे कोणीतरी, मी मरणार आहे आता. मी त्याच्या जवळ जायची, उठून बसायची आणि सांगायची, बाबा मरू नका.
मन मंदिरा गजर भक्तीचा.